नमस्कार मित्रांनो, आज आपण shop act licence दुकानाचा परवाना ऑनलाईन कसा काढायचा याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उद्योग, व्यवसाय, हॉटेल या कामासाठी किंवा दुकानासाठी shop act licence हे खूप आवश्यक असते. ते प्रत्येक दुकानदाराकडे असायला हवे. तुम्ही छोट्या गावात राहत असाल किंवा शहरी भागात, तुमच्याकडे shop act licence असणे आवश्यक आहे. मित्रांनो, नगरपालिका किंवा महानगरपालिका व इतर क्षेत्रात व्यवसाय करतेवेळी व्यवसाय अधिकृत असल्याचे प्रमाणपत्र म्हणजे shop act licence. Shop act licence म्हणजे हे लायसन्स तुम्हाला एखाद्या विशिष्ट ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी कायदेशीर परवानगी देते. हे राज्य सरकारच्या दुकान व आस्थापना कायदा च्या अंतर्गत सर्व व्यावसायिक दुकानदारांनी कायद्याने ठरवून दिलेल्या सूचनांचे व नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच प्रत्येक व्यवसाय करणाऱ्या दुकानदाराने व्यवसाय चालवण्यासाठी कायद्याअंतर्गत नवीन व्यवसायाची नोंदणी करणे व त्याचा परवाना घेणे खूप आवश्यक आहे. शिवाय व्यवसाय दुकान चालू केल्यावर नोंदणी अर्ज 30 दिवसांच्या आत करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, shop act licence काढण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय आहेत? तर एक नंबर, जेथे व्यवसाय सुरू आहे किंवा करायचा आहे त्या शॉपचे नावासहित फोटो. दुसरा, मालकाचे फोटो. तीन नंबर, व्यवसायाच्या ठिकाणचे किंवा जागेवरील घेतलेले लाईट बिल किंवा टेलिफोन बिल, भाडेपावती अथवा खरेदी खत यापैकी एक. चौथा, जागा स्वमालकीची नसेल तर मालकाचे संमतीपत्र. सहावा, आधार कार्ड स्वतःचे. तर मित्रांनो, shop act licence काढण्याची प्रक्रिया काय आहे? तर मित्रांनो, पहिले तुम्हाला shop act licence काढण्यासाठी आपले सरकार ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर न्यू युजर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचे अकाउंट तयार करायचे आहे. मित्रांनो, अकाउंट तयार केल्यानंतर पुढे फॉर्म पूर्ण कसा भरायचा यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला आपले सरकार ही वेबसाईट एंटर करायची आहे. ही वेबसाईट टाईप केल्यानंतर तुम्हाला आपले सरकार यावरती क्लिक करायचं आहे. आपले सरकार ही वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला एक डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला लॉग इन, इथे युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता पुढे तुम्हाला एक तुमच्यासमोर एक नवे पेज ओपन होईल.
यामध्ये डाव्या साईडला shop & establishment registration यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. इथे तुम्हाला लेबर डिपार्टमेंट यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यानंतर खाली तुम्हाला shop & establishment registration यावरती क्लिक करून प्रोसेस यावरती क्लिक करायचं आहे. नवीन वेबसाईट ओपन होईल. नवीन वेबसाईट ओपन झाल्यानंतर पुढे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 0 ते 9 यावरती क्लिक करून कन्फर्म यावरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला पुढे एक फॉर्म एफ हा ओपन होईल. इथे पूर्ण तुमची माहिती भरून घ्यायची आहे. पहिले तुमचं इथे विभाग, तुमचा जिल्हा व जवळील तुमचे ऑफिस याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेम ऑफ the establishment म्हणजे इथे तुम्हाला तुमच्या दुकानाचे नाव किंवा शॉपचे नाव टाकायचं आहे. तुम्ही चालू शॉपचे नाव टाकल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन यावरती हा ऑप्शन निवडायचा आहे. ऑप्शन निवडायचा तुम्हाला पूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे तुमच्या शॉपचा किंवा व्यवसायाचा. पुढे तुमचे व्यवसाय सुरू केलेला दिनांक हा इथे घ्यायचा आहे. व्यवसायाचे स्वरूप म्हणजे तुमचा कोणता व्यवसाय आहे हा इथं व्यवसाय टाकायचा आहे. इथं मी मिल्क डेअरी फार्म हा व्यवसाय टाकत आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हे प्रायव्हेट आहे का पब्लिक, इथे पब्लिकवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमच्या व्यवसायामध्ये किती कामगार काम करतात हे टाकाय, पुरुष, महिला, स्त्री याच्यात टाकल्यानंतर पुढे खाली यायचं आहे. इथे तुम्हाला व्यवसायाच्या मालकाचे पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. व्यवसायाच्या मालकाचे पूर्ण निवासी तपशील म्हणजे तो राहण्याचे त्यांचे ठिकाण, ॲड्रेस पूर्ण टाकून घ्यायचा आहे इथे. तर डिझायनेशन म्हणजे तुमचा व्यवसाय काय.
इथे तुम्हाला पूर्ण तुमच्या आस्थापनेचे वर्गवारी, म्हणजे तुमचे दुकान. इथे मी शॉप निवडत आहे. शॉप निवडल्यानंतर पुढे कॅटेगरी, म्हणजे तुमचे शॉप कोणत्या प्रकारचे आहे तो निवडत आहे. मी इथं मिल्क आणि डेअरी प्रोडक्ट यावरती क्लिक करत आहे. इथे तुम्हाला आस्थापनेचा प्रकार म्हणजे सेल्फ ओनरशिप, प्रोपायटरशिप यावरती क्लिक करायचं आहे. इथे शॉपमध्ये काम करणाऱ्या कामगाराचे नाव टाकून घ्यायचं आहे. इथे पुरुष आणि स्त्री यांची संख्या टाकून घ्यायची आहे. एंटर केल्यानंतर खाली I agree यावरती क्लिक करून सेव्ह डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह डिटेल्स केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन ID येईल. हा ॲप्लिकेशन नंबर कॉपी करून ओके यावर बटनावरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला मेन डॅशबोर्ड येईल. मेन डॅशबोर्ड आल्यानंतर इथं शॉप डिपार्टमेंट, शॉप निवडून पुढे services, shop and establishment यावरती क्लिक करायचं आहे. नंतर ॲप्लिकेशन एंटर करून सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. या नंतर मेन पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथं अपलोड डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट देखील तुम्हाला photo, sign, Aadhaar card, self declaration, दुकानचा फोटो हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल त्याची लिंक. पेमेंटचं ऑप्शन पे नाव यावरती क्लिक करायचं आहे. पे नावावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. 23 रुपये 50 पैसे पेमेंट आहे. मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर परत तुम्हाला होम पेजवरती जायचं आहे. होम पेजवर गेल्यानंतर गो टू डिपार्टमेंट या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
मेन पेजवर आला मित्रांनो, इथं डाउनलोड फॉर्म असे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली डाउनलोड इंटिमेशन रिसिप्ट यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं हे लायसन आहे, लायसन प्रिंट काढून ठेवायचं आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.